मंडळी, तर आम्ही आलेलो आहोत रानात आणि हे जे आहे ते आमचं शेत आहे. इथं घर बांधणार आहोत. ते बघा माझे मिस्टर येत आहेत. मग ह्या वर्षीच्या पाडव्यापासून आमचा विचार आहे की इथं बांधकाम करायचं, छोटंसंच आपलं दोन रूम बांधायचा असा विचार आहे. बघूयात आता काय होते ते. हा लावलाय तिनं बोराच्या आळ्यात पालक लावलाय. तर आता मी ह्याच्यातला पालक थोडासा घेत आहे. मागच्या आठवड्यातच तिने मला सांगितलं होतं की ताई तुम्ही आल्यावर पालक घेऊन जा म्हणून. तेव्हा काय मला येणं झालं नाही. रानात आलं की रानातली कामं, इकडं इकडं काय फिरणं होत नाही. आज आले होते तर म्हटलं पालक घेऊन जावा. बघा किती हिरवा छान मस्त पालक दिसतोय. आता ह्याचं छान मस्त गरगटा करणार. व आता हा पालक मी काढलेला आहे. तर मागच्या शुक्रवारी एवढाच पालक मला दहा रुपयाला एक पेंडी भेटली होती. हे पाच सहा बोरं देखील मी काढलेले आहेत. रानात आलं की काही ना काहीतरी असं पिशवीमध्ये परत जातच. हे आहे आमच्या शेतातील छोटंसं तळं. तर आम्ही अंजनढवच्या तळ्यावरून पाईपलाईन आणलेली आहे आणि ते पाणी आम्ही आणून इथं ह्या छोट्या तळ्यात सोडतो आणि ह्या तळ्यातून खाली पाजरून आमच्या विहिरीला ह्याचं पाणी फुटतं, म्हणून हे तळ्यात हे पाणी सोडलेलं आहे. बघा कशी सावली दिसती त्या पाण्यामध्ये ह्या झाडांची, छान वाटतंय की नाही. आमचे मिस्टर मिस्टर चाललेले आहेत पुढं, बगळे उडत आहेत. आता ही आहे आम रामफळ एखादं राहतंय का नाही रामनवमीला मालक, तर आधीच पिकून निघलेत. भरपूर रामफळं लागली होती, भरपूर पिकून निघलेली आहेत. तर तिथे एक आहे. तर हे पहा इथं आमची आहे विहीर. हा
आंब्याला पाणी मोटर चालू आहे.
आंब्याला पाणी घालायचं कशाने पण,
तिथं घालता येईल.
पण एकाच झाडाला घालता येईल. तर ही पहा, ही बघा ही आमची विहीर. मोटर चालू आहे बघा, खूप खोल आहे. मला अगदी पुढे जायची भीती वाटते. आणि ती पुढच्या तळ्यातलं पाणी सोडलं की विहिरीला पाझर फुटतात म्हणून तळ्यात पाणी सोडतो. विहिरीच्या कडेने ही अशी रामफळाची झाडं आहेत. आल्यावर मस्त नुसतं असं हिरवंगार खूप छान वाटतं. ही हत्ती घास किती हिरवा आहे बघा. हत्ती घास आहे का गिन्नी गोल आहे हो हे? बघा हे आहे गिन्नी गोल आमच्या गणेशरावचं. गणेशराव म्हणजे माझा पुतण्या आणि त्यांच्या वाटणीत आलेली ती चिंच किती हिरवगार आहे पहा. ती दादारावची आहे. दादाराव माझा दुसरा पुतण्या. तर ती सूर्यप्रकाशामुळे त्याची चिंच दिसत नाही आहेत, पण सगळ्यात जास्त ह्याच चिंचेच्या झाडाला चिंच बघा, चिंच चिंच लागलेले आहेत. मका, मक्याच्या जागेवर खरं तर पेरू होते, पण रस्त्याच्या कडेला असल्यामुळं लोक खूप तोडून नेत होते, काही परवडलं पण नाही. पेरू पेरूवर रोग देखील पडला तर त्यांनी पेरू काढलेले आहेत आणि आता मका लावलेले आहे. इकडं ही गणेशरावची आहे आणि इकडं ही दादारावची आहे. आणि हा बघा हा छोटासा बांधा आहे. तर बांधातून मी चाललेली आहे आमच्या शेताकडे. तर आमचं शेत इथं लगेच आहे.
आम्हाला अर्धा एकर तिथपासून एकरभर आमचं आहे. एक मिनट, तर ही पहा, हे आपलं इथं अर्धा एकर आहे. तर आपली ज्वारी काढलेली आहे वरती माळाला, जिथं मी सुरुवातीला रान दाखवलं आपलं, तर तिथं आपण ती ज्वारी सुकट टाकलेली आहे. ज्वारी काढून खुडून झालेली आहे. आणि खाली अर्धा एकरात आपली मका आहे, अर्धा एकरात आपली तूर होती. आता सध्या हे रान असंच मोकळं ठेवण्यात आलेलं आहे. आणि हाय हे बघा आपला आपली ही मका. आता आपल्या काय रानाला एवढं खत शेणखत वगैरे नसतं, त्यांच्या इतकी मस्त काय आपली मका आलेली नाही आहे, पण आहे ज्या आहे त्यातच समाधानी राहायचं. बघा किती सुंदर आलेली आहे मका. यावर्षी उन्हाळ्यात आमच्याकडं भरपूर हिरवा आहे. अंजनडोहतला मोठं तळ आहे, त्या तळ्यावरून सर्व शेतकरी पाईपलाईन आणलेली आहे सर्व शेतकऱ्यांनी. आमची देखील चौघात एक आहे. तर हे आहे आमच्या गणेशरावचं कडवाळ, गुरांना खायला टाकलंय, त्याला पण कणसं आलेत. खूप दाट आहे, पक्षी ओरडतायत. मला पक्षी ओरडलेलं भयंकर आवडतं. म्हणजे की किती आपल्याला शहरात हे पक्षी वगैरे असं ओरडलेलं ऐकायला नाही भेटत, काही नाही. तर आता इथं त्यांनी पाणी चालू केलेलं आहे, बहुतेक गणेशराव दारी धरत आहे. बघूयात आपण. गणेशरावचं इथं कडवळ पण काढून ठेवलेलं दिसतंय त्यांनी, दारी धरत धरत कडवळ काढलेलं आहे बहुतेक. वा बघा पाणी चालू आहे, कसं मस्त वाटतंय की नाही, गार एकदम. आहो ओलय काय सगळीकडं, तुम्ही कुठनं आलाय? सगळंच ओलय. आता मला कुठून जावं समजेना, तर आता मी काय करते, पलीकडून जाते. श्री स्वामी समर्थ. त्यांनी इथं घास लावलाय. तर ह्या गणेशरावने ह्या वर्षी शेळ्या केल्यात म्हणून त्याचा ह्या घास आहे शेळ्यांना खाण्यासाठी. जावळ कापून झालेलं आहे. ही माझा लसूण आहे बघा, लसूण लावलेला आहे. तर इथं काय झालं गव्हावर, आता हा गहू आहे आमचा, एकरभर गहू आहे. तर गव्हाच्या ह्याच्यात दोन साऱ्या लसणाचे होते. तर गव्हावर तणनाशक मारताना हे बघा इथं तणनाशक पडलेलं आहे, त्याच्यामुळं लसूण आलेला आहे मरत. हे शेवग्याच्या शेंगा भरपूर शेंगा लागलेले आहेत. गहू कधी करायचा आहे हो? तीळ उगवलेत का नाही? दोन आंबे लावले होते ह्या वर्षी भैयानी, भैयानी म्हणजे माझ्या मुलाने. तर हा छोटा होता, हा शंभरला दिला होता, चिकटलाय चांगला. आता त्याला पाणी घालतो. तिथे एक आंबा लावलाय, तो जरा मोठा आहे, तो दोनशेला दिला होता बहुतेक.
आता त्याला पाणी घालतायत. गवत काढायचं होतं हो आधी, गवत काढलं असतं मग पाणी घातलं. बघा किती छान फुटवा फुटला ह्याला. ते तीळ लावलेत. तीळ दाट झालेत का हो मालक? नाही ना? मला वाटते खुरपताना काढावं लागतील का? खुरपायला येईल का आज थोडं थोडं?
काय हे
ही नाही यायचं. मेथी पण टाकली होती मी, पण मेथी कोथिंबीर कुठं काही उगवलेलं दिसत नाही. हा तीळ उगवलेत. हे काय उगवलं एवढं? मेथी आहे उगवली कुठं कुठं. हां शेपू उगवले बघा हो. वाव मस्त. आहो तुम्हाला शेपू आवडत नाही म्हणून शेपू उगवली. तर हे लावलेत मी मूग, आणि हे मूग पिवळे आहेत. आपले जनरली मूग हिरवे असतात, तर हे पिवळे आहेत. चवळी लावली आहे. उन्हाळ्यात चवळीच्या शेंगाची भाजी छान लागते. चवळी पण कुठं कुठं टाकली आहे. मूग पण छान उगवलेत आणि तीळ पण छान उगवलेत. हे बघा, हा इकडं लावलंय आम्ही भुईमुग. मागच्या वेळेसचं मकाचं रान होतं, त्याच्यामुळे मका जास्त उगवली. भुईमुग पण चांगला उगवलाय बऱ्यापैकी आहे ह्या वर्षी. मस्त आहे का? पाचीच्या पाची काकऱ्या उगवल्यात. डीपी आमच्याच रानात आहे. सगळा टाका काँग्रेस काढून. मी तिथं आता तेवढ्या आंब्याच्या झाडाला मी खुरपते तेवढं. आंबा चांगला आलाय बरं का. आता ह्या उन्हाळ्यात ह्याला जगवणं लय कठीण आहे. हरभरा आलाय खायला, बघा किती घाट आहे. आता एक घेते मी एवढं. हे बघा, इकडं पण ही चवळी लावली. कडेला काही येत नाही म्हणून मग कडेला चवळी टाकली. चट उगवली तर म्हणलं बांधाकडं जाईल, वेल त्याचा बांधाकडं पसरेल. पण तीळ जास्तच दाट झालेत तर तीळ तर नक्की शंभर टक्केच उपटावं लागणार आहेत. बघा ही चवळी उगवली इकडं. आणि ह्या भुईमुगात पण तीळ टाकलं होतं. भुईमुगात उगवलेत का? हे काय भुईमुगात पण उगवलेत. हे भुईमुगातले खूप मोठे झालेत. हे बघा हे तिळच आहेत. भुईमुगात कडाचा संपूर्ण एक सारा तिळच आहे. आता खाली तिथं तेवढा कांदा राहिलाय आपला काढायचा. बघा आता दाखवते तुम्हाला मी. हा, आणि इकडं हा राहिलाय काढायचा. आता आता आधी भुईमुग खुरपावं लागल. भुईमुग झाल्यावर लगेच तीळ खुरपायला येतील.
ही बाटली मला मिळलेली आहे आता, तर ह्या बाटलीनं मी पाणी घालणार आहे आंब्याला. एका आंब्यापर्यंत पा पाईप पुरतो. मिरचीचं झाड लावलं होतं इथे, पण काही मिरची काही व्यवस्थित आलेली दिसत नाही. हे बघ, हे काय होतं, थोडं थोडकं लावलं तर ते येत नाही व्यवस्थित. लावलं तर त्याला पाणी घालावं लागते व्यवस्थित, काळजी घ्यावं लागते. इकडं पण थोडीशी मी चवळी टाकली होती, बघूयात आली का आता. हां, चवळी आली आहे, कडेने टाकली होती थोडीशी. हे बघा, भरपूर आहे ह्या वर्षी म्हणायचं चवळी मग खायला. तर हे आमचा ठिबकचा फिल्टर आहे. आणि हे बघा, हे इथं कॉक काढलेला आहे एक. तर ह्या आंब्याला पाणी पुर पाणी द्यायला ह्या कॉकचं पुरतं, पण तो पलीकडं आहे जरा. तर मी आता बाटलीने घालते. ते बघा तिकडं आहे तो आंबा, थोडासा लांब आहे. तर आता मी बाटलीने पाणी घालते. बघते आता. आत्या तीळ दाट झालेत ना,
झाले करायच पातळ करपतो ना, येऊन द्या थोडंसं उसात.
खुरपताना करायचे ना. धने का उगवले नसतील बरं?
अजिबात
धने दोन लाईनीने टाकले होते, शिप उगवली बघा.
उगवले पण मग धना नाही उगवले.
नाही नाही,
अगं बाई, धना खोटाड असतील काय?
आत्यांनी दिलं तर घरनं. थोडी थोडी मेथी पण उगवली ह्यात.
अजून धन लावायचं असं बघलं बघलं बघलं.
त्याला दाट पाणी लागतं आता, काय माहिती.
पाण्याच्या पुढं पाण्याच्या पुढं लावलं तरी पुन्हा जात नाही पाणी, मग जागेवर करत त्याला.
हम्म काय माहिती आता. मी खुरपं कुठं टाकले बघते आधी. खुरपं आणलं होतं, काहीच नाही.
काय केलं खुरपीने?
मला वाटलं हीच गावात बिवात काढायला ह्यातलं म्हणून.
अजून हाय टाईम ह्याला जरा, हाय टाईम.
हा, त्यांनी सांगितलंय की मूग दाट झालेला उपट पातळ कर म्हणून मी मूग उपटत आहे. तर बघा, तर जास्त जेवढं झालंय त्यातलं मी उपटून काढत आहे, तर तो पातळ करत आहे. आणि ह्या आहेत आमच्या सासूबाई, बसलेत निवांत सुनाशी गप्पा मारायला. त्यांनी सांगितलं म्हणून मी ही मूग पातळ करत आहे.
कोणाला सांगतो कोण आलं तिथं?
आणि त्या मला विचारतायत की कोण आलंय, तू कोणाशी बोलती. आता त्यांना काय सांगू मी, मोबाईलवर बोलते म्हणून सांगू का? आता सूर्य गेलेला आहे मावळायला, किती छान सूर्यदर्शन आहे पहा. आणि आम्ही दोघी देखील चाललेलो आहोत आता घरी. आता बघा, हे आमचं ज्वारीचं कणीस. खरं तर हरभऱ्यात टाकलेली ही ज्वारी.
हो काय तो आजवर आलं तर बाई थोड्या गुलाबाने फुलली. चांगलं आलं गाठी, चांगलं आलं, चांगलं काही नाही, तसं अडचण नाही जवारीचं.
चांगलं आलं, मस्त आलं. हा, हा उदय हा आमचा गुरं पाणी पाजायला केलेला. इथं रोज सगळ्यांची गुरं आणतात. तर मी हात धुवून हातपाय धुवूनच वरती जाते. आलेलो आहोत आणि बघा ही एवढा रानमेवा आम्ही घेऊन आलेलो आहोत. वांगी आणलेले आहेत, लसूण आणलेला आहे, हरभरा, कांदा, रामफळ आणलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.